हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. पंधराव्या श्लोकाचं तात्पर्य आपण आता शेवटच्या टप्प्यात वाचत आलो आहोत. आणि आसुरम भावम आश्रिता ही चौथ्या प्रकारचे दुष्कृती लोक आहेत, त्यांबद्दल प्रभुपाद लिहित आहेत. ते वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
आता पुढे प्रभुपाद जो दुष्कृतीनः लोक आहेत त्यातला जो चौथा प्रकार आहे त्यांबद्दल सांगायला सुरू करता आहेत. दुष्कृती लोकांचा चौथा आणि शेवटचा प्रकार म्हणजे आसुरम भावम आश्रितः किंवा आसुरी वृत्तीचे लोक होय. हे लोक उघडपणे नास्तिकवादाचा पुरस्कार करतात. तर आसुरम भावम आश्रिता म्हणजे काय? असुरांचा भाव त्यांनी स्वीकारलेला आहे. ते निराकारवादी आहेत, नास्तिक आहेत, निर्विशेषवादी आहेत आणि ते अशाच नास्तिकवादाचा उघडपणे पुरस्कार करतात, म्हणजे प्रचार करतात. तर नास्तिक म्हणजे कोण? जो भगवंतांना मानत नाहीत, भगवंतांनी दिलेले आदेश मानत नाहीत आणि भगवंतांनी दिलेलं हे जे वैदिक शास्त्र आहे त्याच्यावरही त्यांचा विश्वास नाही, असे हे लोक असतात. त्यांच्यापैकी काही जण असा युक्तिवाद करतात की भगवंत या भौतिक जगतात कधीही अवतीर्ण होऊ शकत नाहीत. परंतु भगवंत का अवतीर्ण होऊ शकत नाहीत याचे ठोस प्रमाण ते देऊ शकत नाहीत. तर त्यांचं म्हणणं काय असतं? ते संदर्भाशिवाय काहीही बोलत असतात. ते म्हणतात हे तर भौतिक जगत आहे, तर इथे कसे काय भगवंत अवतरित अवतरित होतील, शक्यच नाही. पण त्यांना विचारलं की हे कुठे लिहिलेलं आहे, तुम्ही एक प्रमाण तर दाखवा, कुठे ह्याचा उल्लेख आहे, तर त्याचं ते उत्तर देऊ शकत नाही, कोणताही संदर्भ ते देऊ शकत नाहीत. यांच्यापैकी इतर भगवंत हे निर्विशेष ब्रह्मज्योतीहून गौण आहे असे मानतात, पण गीतेत तर या उलट सांगण्यात आले आहे. तर वेगवेगळे लोक आहेत जे कसे आहेत, आसुरम भावम आश्रिता, ते काय काय म्हणतात ते प्रभुपाद सांगताना इथे काही जण म्हणतात की भगवंत हे निर्विशेष ब्रह्मज्योतीहून गौण आहेत. तर गौण म्हणजे काय? कनिष्ठ दर्जाचे, कमी दर्जाचे. मात्र आपण आताच श्लोक वाचला आहे चौदा पॉईंट सत्तावीस, त्यामध्ये आपण वाचलं ब्रह्मणो हि प्रतिष्ठा अहम. तर भगवान श्रीकृष्ण म्हणतात निर्विशेष ब्रह्मज्योतीचा ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. तर भगवंत जे आध्यात्मिक जगतात आहेत त्यांच्या शरीरातनं जो दिव्य तेज प्रकाश सतत बाहेर पडत असतो ते ती म्हणजे काय आहे? ब्रह्मज्योती आहे. तर ती खरं तर भगवंतांच्या शरीराचं तेज आहे, ती भगवंतांपेक्षा कमी दर्जाची आहे, कारण ती भगवंतांची शक्ती आहे. तर शक्तीपेक्षा शक्तिमान हा नेहमीच श्रेष्ठ असतो. पण हे जे आसुरम भावम आश्रित आहेत त्या लोकांचं म्हणणं काय असतं की भगवंत हे निर्विशेष ब्रह्मज्योतीहून गौण आहेत. नास्तिकवादी हे भगवंतांचा द्वेष करीत असल्याने अनेक तथाकथित काल्पनिक अवतारांना ते प्रस्तुत करतात. तर असे हे जे नास्तिकवादी आहेत, तर नास्तिक म्हणजे एक अशी पण व्याख्या आहे जे म्हणतात न अस्ति भगवान इति नास्तिक, जे म्हणतात भगवंत नसतातच, तर हे आहेत नास्तिक. तर असे जे लोक आहेत ते भगवंतांचा द्वेष करतात आणि त्यामुळे ते अनेक तथाकथित काल्पनिक अवतारांना प्रस्तुत करतात. तर त्यांचा भगवंतांवर विश्वास नसतो, भगवंतांच्या वचनांवर उपदेशांवर विश्वास नसतो, भगवद्गीता श्रीमद भागवतमवर पण विश्वास नसतो. मात्र ते आपल्यातल्याच एखाद्या कुणाला तरी भगवान म्हणून घोषित सुद्धा करतात. म्हणून म्हटलंय की तथाकथित काल्पनिक अवतारांना ते प्रस्तुत करतात. भगवंतांचा तिरस्कार करणे हेच अशा लोकांच्या जीवनाचे ध्येय असल्यामुळे ते श्रीकृष्णांच्या चरणकमलांचा आश्रय घेऊ शकत नाहीत. तर असं हे आसुरी वृत्तींच्या लोकांचं जीवन तिरस्काराने भरलेलं असतं आणि अशा लोकांना भगवंतच काय पण भगवंतांचे जे भक्त आहेत ते सुद्धा आवडत नाहीत. आणि त्यांच्या जीवनाचं ध्येय काय आहे? भगवंतांचा तिरस्कार करणं. आणि त्यामुळे ते भगवंतांचा आश्रय कधीच घेत नाहीत, भगवंतांना शरणागत होत नाहीत. दक्षिण भारतातील महान संत यमुनाचार्य अलंबंदरू म्हणतात की हे भगवन, तुमचे गुण रूप आणि लीला दिव्य आहेत. शास्त्रांमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही विशुद्ध सत्वगुणामध्ये स्थित आहात. दिव्य ज्ञानाचे पूर्ण ज्ञान असणाऱ्या आणि दैवी गुणांनी युक्त असलेल्या महान प्रमाणित आचार्यांनी तुमचं श्रेष्ठत्व मान्य केलेलं आहे. भगवंता, तुम्ही श्रेष्ठ आहात, सर्वश्रेष्ठ आहात, हे सगळ्यांनी मानलं मान्य केलं आहे. महान महान प्रमाणित आचार्यही तुमच्या सेवेत असतात, तुमची भक्ती करतात.
पण तरीही जे नास्तिकवादी लोक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही अज्ञानच अज्ञातच आहात. तर नास्तिकवादी लोक आहेत ते मात्र तुम्हाला जाणत नाहीत. तर असे जे नास्तिकवादी लोक आहेत त्यांच्याबद्दल एक कथा सांगितली जाते. तर ती कथा अशी आहे की एकदा एक राजहंस होता, तो रात्रीच्या वेळी एका झाडावर जाऊन बसला. तर त्या झाडावर सगळे घुबड राहत होते. घुबडांनी विचारलं या राजहंसाला, तू कोण आहेस, इथे कसा आलास? तेव्हा त्या राजहंसाने उत्तर दिलं की मी आहे हंस आहे, मी राजहंस आहे आणि दिवसभर मी इकडे तिकडे उडत फिरत होतो. आता सूर्यास्त झाला आहे, तर मग अंधार वाढत चालला होता आणि म्हणून मी माझा प्रवास थांबवला आणि झाडावर या येऊन बसलो. तर घुबड म्हणतात, सूर्य? सूर्य कोणत्या चिमणीचं, कोणत्या पक्षाचं नाव आहे? तर हा घुबड असतो त्याला उजेडात दिसत नाही, तो केवळ अंधारातच बघू शकतो आणि अशा घुबडांनी कधीच सूर्यदर्शन घेतलेलं नसतं आणि त्यामुळे त्यांना वाटतं की हा जो राजहंस बोलतो आहे तर सूर्य म्हणजे एखाद्या पक्षाबद्दल तो वर्णन करतो आहे. तर मग हा जो हंस आहे त्यांनी सूर्याबद्दल काही माहिती द्यायला सुरुवात केली. तर ते सगळे घुबड आहेत ते हसायला लागले, त्याची चेष्टा करायला लागले. हंस सांगत होता की सूर्य हा एक प्रचंड ग्रह आहे, तो अग्निमय आहे, तेजस्वी आहे, तो उगवतो तेव्हा सर्व अंधकार निघून जातो आणि सर्वत्र प्रकाश पसरतो. सूर्य मावळतो तेव्हा संध्याकाळ होते आणि अंधार वाढत जातो, मग रात्र होते, पण पुन्हा दुसऱ्या दिवशी सूर्योदय होतो. तर असे सगळं हा राजहंस सांगत असताना घुबड मात्र त्याला हसत होते, चेष्टा करत होते. कारण अशा घुबडांना सूर्य म्हणजे काही माहितीच नाही, कारण जसं उजेड व्हायला लागतो घुबडांना दिसायला बंद होऊन जातं. तर तशाच प्रकारे इथे हे जे दक्षिण भारतातील महान संत यमुनाचार्य आहेत ते सांगताहेत की भगवंता सर्व वैदिक शास्त्रांमध्ये तुमचं वर्णन आहे. <clears throat> महान महान आचार्य आहेत ते तुमची भक्ती सुद्धा करतात आणि इतरांना सुद्धा भगवंतांची भक्तीबद्दल सांगत असतात. पण हे जे नास्तिकवादी लोक आहेत त्यांना मात्र तुम्ही अज्ञात आहात. <clears throat> तर हे असे जे नास्तिकवादी निराकारवादी लोक आहेत त्यांचं म्हणणं काय असतं, आम्ही श्रीमद् भगवद्गीता, श्रीमद भागवतम या शास्त्रांना मानत नाही, आम्ही केवळ वेदांनाच मानतो. पण आपण जर पंधरा पॉईंट पंधरा हा भगवद्गीतेतला श्लोक पाहिला तर त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतायत, आपण सगळेच काढूया पंधरा पॉईंट पंधरा हा श्लोक. सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो मत्त स्मृतिर्ज्ञानम अपोहनम च. तर भगवंत म्हणतात मी प्रत्यक्ष प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे परमात्मा म्हणून, आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती, विस्मरण येतं. आणि पुढे भगवंत म्हणतात वेदेश सर्वेर अहमेव वेद्यो वेदांतकृत वेदविद एव चाहम. तर सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निसंदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. तर सगळे वैदिक ज्ञान आहे ते भगवंतांकडूनच आलंय, भगवंतांबद्दलच माहिती देणारं आहे. तर हे जे नास्तिकवादी लोक आहेत त्यांच्यासाठी भगवंत आहेत ते अज्ञातच असतात, तर ते भगवंतांना जाणू शकत नाहीत. तर हे श्री जे संत यमुनाचार्य आहेत ते नास्तिकवादी लोक किती दुर्दैवी आहेत हे या श्लोकामध्ये सांगत आहेत. तर पुढे वाचते आहे. म्हणून वर उल्लेख केल्याप्रमाणे मूढ, नराधम, भ्रमित तर्कवादी आणि नास्तिकवादी हे लोक सर्व शास्त्रांची व आचार्यांची संमती असली तरी सुद्धा भगवंतांच्या चरणकमलांना शरण जात नाहीत. तर असे हे जे सगळे दुष्कृतनः लोक आहेत, दुष्ट आहेत, पापी आहेत आणि सगळ्या वैदिक शास्त्रामध्ये भगवंतांचं महानता लिहिलेली आहे, भगवंतांची भक्ती करावी असं लिहिलेलं आहे. वैदिक आचार्य आहेत त्यांनी अशी भक्ती केली आहे, तरी सुद्धा अशा लोकांवर, मूढ, नराधम, भ्रमित तर्कवादी आणि नास्तिकवादी लोकांवर भगवंतांच्या भक्तांची अजूनही कृपा झालेली नसते आणि म्हणून ते भगवंतांना शरण येत नाहीत. तर आपला हा श्लोक आहे पंधरावा, तो वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया.
श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.